नमस्कार मित्रांनो, सुरगाणा अपडेट न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. रुग्णवाहिकेत प्रसूती, नवजात अर्भकाचा मृत्यू. सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण प्राथमिक आरोग्य केंद्रात योग्य उपचार न मिळाल्याने जन्मजात अर्भकास प्राणास मुकावे लागले. जामुनपाडा येथील रहिवासी मीना सुनील चौधरी ही शनिवारी दिनांक एकोणावीस रोजी रात्री दहा वाजता प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते, परंतु डॉक्टर राकेश सोनवणे यांनी दोन तास उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेतून हलवण्यास सांगितले. उंबरठाणपासून पाच किलोमीटर अंतर पार केले असतानाच वाहनातच प्रसूती झाली. एकशे आठ वाहनामध्ये डॉक्टर नसल्याने नवजात बाळावर योग्य उपचार झाले नसल्याने बाळ दगावले. यावेळी रुग्णवाहिकेत नवीन भरती करण्यात आलेल्या दोन नर्स असल्याने त्या योग्य उपचार करू शकल्या नाही. बाळाच्या मृत्यूस उंबरठाण येथील डॉक्टर राकेश सोनवणे जबाबदार आहे, असा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. संबंधित विभागाने डॉक्टरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. सुरगाणा तालुक्यात आरोग्यसेवा कमी मिळत असल्याने अनेक नवजात बालकांचा मृत्यू असाच होत राहणार का, असा संतप्त सवाल निर्माण झाला आहे.